Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मैत्रिणींनो, साडी प्रत्येकीलाच नेसायला आवडते, कारण साडी प्रत्येकीला छान दिसते. कित्येक महिला तर डेली साड्या नेसतात. जॉर्जेट, शिफॉन, कॉटन, क्रेपच्या साड्या डेली नेसण्यासाठी आपण नेहमीच निवडतो, कारण अशा साड्या डेली बेसिससाठी बेस्ट आणि कम्फर्टेबल असतात. डेली वेअर साड्यांमध्ये देखील सुंदर साड्या तुम्ही निवडल्या तर तुम्ही खूपच मॉडर्न आणि क्लासी डेली दिसू शकता. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या नारायणी साडीचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या अशा नारायणी कॅटलॉगच्या साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. ही साडी सॉफ्ट कॉटन फॅब्रिकमध्ये असून ऑल ओव्हर साडी ही कमलकारी प्रिंटेड वर्कमध्ये येते. या साडीमध्ये गोल्डन जरी बॉर्डर आणि सेक्विन वर्क साडीच्या काठावर आपल्याला पाहायला मिळते. या साड्या तुम्ही कॅज्युअल वेअर, ऑफिस वेअर, अगदी डेली वेअरसाठी देखील निवडू शकता. सर्वच फ्रेश आणि डार्क कलरमध्ये या साड्या आपल्याला पाहायला मिळतात. या साडीमध्ये वावरायलाही अगदी सोपे जाते आणि दिसायलाही या साड्या अधिक सुंदर दिसतात. या साडीची किंमत 1050 रुपये आहे. सुंदर पॅटर्नची ही साडी कोणत्याही वयोगटातील स्त्रियांवर खूप सुंदर दिसते. कॉटनच्या साड्या ह्या प्रत्येक ऋतूत नेसण्यासाठी परफेक्ट असतात. सुंदर पॅटर्नची साडी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.